बाबाजी दंडवत.
धन्यवाद, धन्यवाद.
आज गुरुपौर्णिमा विशेष दाढ विशेष दर्शनासाठी भक्तांची मांदियाळी लोटली आहे. तर या दाढ विशेषबद्दल काही ऐतिहासिक वारसा आहे का दाढेला?
पूर्ण परब्रह्म परमेश्वर अवतार श्री चक्रधर स्वामींची श्री गुरु असलेले, ज्यांच्यापासून श्री गोविंद प्रभू, ज्यांच्यापासून श्री चक्रधर स्वामींनी ज्ञानशक्तीचा स्वीकार केला रुद्रपूरला, त्या श्री गोविंद प्रभूंच्या मूर्तीचा म्हणजेच मुखातला जो दात, शेवटचा दात, दाढ, ती त्यांनी सादाईसा नावाच्या एका साधेला प्रसाद म्हणून दिली. त्या सादाईसाने ती प्रसाद म्हणून सांभाळून पुढे आपल्या वार्धक्य अवस्थेमध्ये महानुभाव पंथाचे चौथे आचार्य श्री परशुराम व्यासांना ती प्रसाद म्हणून सांभाळण्यासाठी त्यांच्याकडे ती जबाबदारी सोपवली आणि त्यांनी ही संपत्ती, ही धरोहर आजतागायत 800 वर्ष जोपासली. त्या परशुराम व्यासांच्या गादीच्या परंपरेमध्ये आमची गादी येते आणि या गादीशी निगडीत हा दाढीचा विशेष म्हणजे श्री गोविंद प्रभूंचा मूर्तिनिष्ठ प्रसाद आणि या ठिकाणी माया कृपा शक्तीचा निक्षेप आणि प्रसन्नता रूप मनोधर्म असल्यामुळे सादायसांनी जो अनेक वर्ष जोपासला आणि परशुराम व्यासांना तो विशेष दाढीचा विशेष सुपूर्द केला, परशुराम व्यासांच्या सुपूर्द केला. त्यांनी ती जोपासत परंपरागत आस्थागायत 800 वर्षापासून या खामणीकर पिढीमध्ये हा दाढीचा विशेष आलेला आहे. याचे त्यांच्या कारकिर्दीमध्ये ते चार विभाग झाले, त्यापैकी जे दोन प्रमुख विभाग आपल्या पिढीमध्ये आहे आणि यांना नमस्कार केला तर साक्षात भगवंताला, कारण त्या भगवंताच्या मूर्तीचा तो अवयव आहे आणि म्हणून त्या विशेषावर नमस्कार केल्यानंतर साक्षात भगवंताला नमस्कार केल्याचा लाभ प्राप्त होतो. अंतःकरणाचे पाप, ताप, दुःख, दैन्य निवारण होतात. प्रपंचिक अडीअडचणी, प्रपंचातल्या समस्या निवारण होतात आणि आत्मिक शांती प्राप्त होते. खऱ्या अर्थानं आजच्या काळात माणसाला आध्यात्मिक शांतीची गरज आहे. माणूस अशांत झालेला आहे. अशा अशांत माणसाला शांत करण्याचं अध्यात्म हेच एकमेव एक स्थान आहे आणि त्या अध्यात्मामध्ये ही जी साधनं आहे परमेश्वराच्या संबंधित आहे, त्या ठिकाणी प्रसन्नता रूप धर्म असल्यामुळे आपण केलेल्या नमस्काराने आपल्याला त्या ठिकाणून एक जी सात्विक जी ऊर्जा प्राप्त होते, त्या सात्विक ऊर्जेतून प्रसन्नतेचा आविष्कार होतो आणि त्यामुळे अशांत मन शांत होतं. अशा प्रकारचं हे आम्ही सर्व भक्तांना सांगू इच्छितो की आपण आज गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं श्री चक्रधर स्वामींचे श्री गुरु असलेल्या श्री गोविंद प्रभूंच्या मूर्तिनिष्ठ प्रसाद असलेल्या दाढ विशेषाच्या दर्शनाने आपले पाप ताप दुःख दैन्य निवारण करावे. आपल्याला लागणाऱ्या प्रापंचिक जीवनात आवश्यक ज्या गोष्टी त्यांची पूर्तता सुद्धा त्या ठिकाणी मनोर्थ व्यक्त केल्यानंतर तिची पूर्तता होते. अशा प्रकारची ख्याती या दाढ विशेषाची आहे. दाढ विशेषाच्या दर्शनाने हे लाभ प्राप्त होतात. म्हणून आम्ही सर्व भक्तांना आवाहन करतो, सर्व भक्तांना सांगू इच्छितो की तुमच्या आत्मकल्याणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण ही दाढ विशेषाचं दर्शन आहे. ते दर्शन प्राप्त करून आपण कृत्यकृत्य व्हावं असं आम्ही सर्व भक्तांना आवाहन करतो.
बाबा, ही दाढ दर्शन हे वर्षातून किती वेळा खुले केले जाते?
दाढ दर्शन सोहळा हा प्रामुख्यानं गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं असतोच. तसं नवरात्रामध्ये सुद्धा नवमीच्या दिवशी आणि सप्तमीच्या दिवशी हा दाढ विशेष दर्शनार्थ ठेवण्यात येतो.
म्हणजे वर्षातून दोन वेळा आपण याचं दर्शन घेऊ शकता.
आता शिवरात्रीच्या निमित्तानंही एक दिवस ठेवण्यात येतो.
म्हणजे वर्षातून साधारण तीन वेळेस झाला.
2-3.